mai Marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, माय मराठीच्या करोडो दर्शकांचं आजच्या या विशेष भागामध्ये मी स्वागत करतो.
नमस्कार.
मित्र, मी आता आहे श्री क्षेत्र माळेगाव, जी दक्षिण भारतातली सर्वात मोठी आणि भारतातली संपूर्ण भारतातली दोन नंबरची यात्रा असते ही. या यात्रेमध्ये कोट्यावधी शेकडो कोटी रुपयाची उलाढाल होत असते. इथं भटक्या विमुक्त लोकांची जात पंचायत व्हायची. इथं महाराष्ट्रातले सगळे लोकनाट्य तमाशा मंडळ, इथं नाही असं काहीच नाही. विशेष म्हणजे इथं घोड्यांचा आणि गाढवांचा बाजार इतका मोठा होतो की अगदी परदेशातून घोडे येतात, एक एक कोटी रुपयाचे घोडे. विशेष म्हणजे आपले सर्वसामान्य शेतकरी देखील इथं घोडे खरेदी विक्रीसाठी येतात. आता माझ्यासोबत एक असे शेतकरी आहेत, त्यांनी आत्ताची घोडी घेतली. घोडे का घोडा?
घोडे.
नमस्कार, जय मल्हार.
नमस्कार, जय मल्हार.
काय नाव आपलं?
माझं नाव भगवान साहेबराव सूळ, पानगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.
सुळ, लातूर. मग कधी आला तिथं?
इथं काल आलो मी.
ही घोडी केवढ्याला घेतली?
ही एक लाख पाच हजारला.
एक लाख पाच हजार.
हो.
बरं, हे कसं ओळखायचं, किती दात लावलेली आहे, काय आहे?
हे दीड वर्षाचं पिल्लू आहे अजून.
बर, फक्त दीड वर्षाचं.
हा, दीड वर्षाचं. मा मादी आहे.
बरं, ही जात कोणती आहे?
एक एक काटेवाड.
काटेवाड.
मारवाडी.
मग तुम्हाला ह्याची परख आहे पूर्ण?
हो.
हा, ह्याचं काय काय वैशिष्ट्य असते बरं?
आता पैसे बाल भवरीला क्लिअर पाहिजे.
हा
ह्याच्यातले गुण यायला पाहिजे आपले आपल्यासारखे.
हा हम्म हम्म. आता हे कशासाठी वापरता तुम्ही? शेतात जायला का?
हे शेतात त्या देव वरातीला
हा, बर बर. आणि मोठेपणा,
आणि आणि शो पाहिजे.
शो शो काय तुम्हाला?
हा, शो पाहिजे.
बर, ह्याला काय काय आहार लागतो, काय काय चालू?
आर काय आपला गुळी,
हा,
ज्वारी, गहू.
बर. मग हे दरवर्षी तुम्ही घेता विकता असं काय असतं का?
हा हो हो.
मग आता कोणती होती, तुम्ही काय घेऊन आला होता?
आता आपली साधी होती उगा.
हा, केवढ्याला घेतली होती
ती पंचवीस हजारला घेतली होती.
आणि विकली केवढ्याला?
चोवीस हजारला विकली ती.
कस काय घाटात विकली?
आपल्याला पसंत नव्हती ती.
बर, ती कोणत्या जातीची होती?
आपली साधी होती गावरान.
बरं, ह्या काटेवाडी घोडीचं काय काय वैशिष्ट्य असतं सांगा.
तिचा देखणपणा, उंची, चपळ,
हा, चपळ. बरं, आपण ह्याला शिकवल्यावर डान्स करणं हे ते, हा, आता तुम्ही शिकू शकता घ्यायला?
म्हणीन असं आपल्या मनावर. हो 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 हो, बिलकुल.
आम्ही पुढल्या वर्षी बघू येऊन तुमच्याकडे. हा, तर मित्र, हे आहेत पानगाव, रेणापूर तालुक्यातलं पानगाव, तिथून आलेले शेतकरी आहेत सुळ. यांनी ही एक लाख पाच हजार रुपयाला दीड वर्षाचे हे पिल्लू काटेवाडी जातीची घोडी घेतलेली आहे. ते म्हणतात की पुढच्या वर्षी आल्यानंतर आपण डान्स करून दाखवू.
डान्स करून जाऊ.
हे चॅलेंज खंडेरायाच्या दरबारात.
हो, चालेल. दरबारात
तर आपण पुढल्या वर्षी बघू ह्यांनी कसं डान्स. बरं, कुठं थांबता तुम्ही इथं आल्यावर?
हीच जागा.
हेच जागा आहे का? मग तर काय आमचीच आहे जागा.
बालाजी मंदिराच्या
तर असे वेगवेगळे व्यापार या माळेगावमध्ये होत असतात, जवळपास महिनाभर चालत असतं. आपण अशाच वेगवेगळ्या माहिती वारंवार घेत जाऊ याच अपेक्षा या खंडेरायाच्या भूमीमधून मी आपला निरोप घेतो.
एक लाख पाच हजारला.
जय मल्हार, जय जगत.
नमस्कार, मी प्राध्यापक अनिल चवळे. माय मराठीच्या लाखो करोडो दर्शकासाठी आज पुन्हा एक आपण एक नवीन वेगळा ब्लॉग घेऊन येत आहोत. मित्रांनो, श्री खंडोबारायाची माळेगांव यात्रा श्री क्षेत्र माळेगाव येथे सुरू झालेली आहे. इथं खूप मोठा अश्वांचा घोड्यांचा बाजार भरतो. खूप मोठे व्यापारी असतात, शौकानं घोडे पाळणारे असतात. पण आज आपण इथं या ठिकाणी शेतकरी आहेत, त्यांचे शेतकरी स्वतःचे घोडे या माळेगावच्या यात्रेमध्ये घेऊन आलेले आहेत. त्यांची एक ती परंपरा आहे आणि त्याच्यासाठी ते दर्शनासाठी येतात आणि परंपरा आहे. तर आपण इथं चला बातचीत करू. राम राम. काय नाव तुमचं?
राम अं, बाबराव डेगंबा गित्ते, येलदरवाडी,
गाव कुठलं? एलदरवाडी, तालुका?
तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
बरं बरं. त्यांचं बाबांचं नाव विचारू आपण. तिकडे माईक द्या जवळ, बाबाजवळ. बाबा, नाव सांगा तुमचं,
दिगंबर.
पूर्ण नाव सांगा.
दिगंबर महाराजा गीते.
दिगंबर माझा माझा गीते.
बर बर. तुम्ही किती वर्ष झालं माळेगावच्या जत्रेला येता?
मी पण पन्नास वर्ष वाले आले पण.
पन्नास वर्ष म्हणजे एकदम तरुण असल्यापासून येता इथं.
हो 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 हो.
हा, आणि दरवर्षी येता इथं.
दरवर्षी येतो.
आणि तुमच्याकडं घोडा असतो.
हो.
हा, तर या आता ह्या घोड्याबद्दल माहिती सांगा आम्हाला. एक कुठला घोडा आहे का घोडी आहे?
शिंद जात आहे, घोडी आहे, घोडी शिंद.
हा, जात कोणची आहे त्याची? सिंध जातीची घोडी आहे. काय वैशिष्ट्य असतं ह्याचं?
अं, हिचं वैशिष्ट्य म्हणजे हे अं, ह्याला रनिंग करत्या, नाच काम करत्या.
मोकळं सोडा. हम्म रनिंग करते सिंध जातीची, नाचकाम करते. याला शिकवेल तसं नाचकाम करते.
हा, शिकेल तसं नाच काम.
आता तुम्ही किती वर्ष झाले येता इथं?
इथं मी लहानपणापासून येतो.
हे घोडी म्हणजे गेल्या वर्षी घेतली आहे, किती वर्ष झाले घेतलेले आहे?
पिलू घेतले, पिलू आहे.
गेले वर्षी किलो आहे, किलो आहे.
पिल्लू आहे आता. किती ह्याचं वय किती असेल अंदाजे?
अं, ह्याचा चौदा महिने आहे.
चौदा महिन्याचं वय आहे. गेल्या वर्षी तुम्ही, अच्छा, मग प्रत्येक वर्षी इथे येता.
हा,
घोडी कशामुळे, म्हणजे तुम्ही तुमचा शौक म्हणून का काय?
म्हणजे आमचे खानदानिक अं, हे आहेत.
अहो, कुठे
परम
खानदा
शेताला जायचं, हा,
हा शेत हा
खा- खानदा खानदान खानदा खानदानिक
शेताला जाऊन बसून बसून जातो.
शेताला जाण्यासाठी म्हणजे तुम्ही डोंगराळ भागात राहता,
खानदानिक
हा, डोंगराळ भाग.
चलत जाण्याऐवजी घोड्यावर घोडीवर बसून जाता.
हो हो.
बरोबर. आता इकडे एक आपण घोडी आहे पाहू तिकडे. त्याचं कोण आहे मालक इकडं? या इकडे या.
बघ्या.
हा या. तर ही कुण्या जातीची आहे बरं तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा.
मारवाड मारवाड.
जवळ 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 जाऊ देते का नाही, ओळखीची नसली तर. पुण्या जाती हा घोडा आहे, मारवाड जातीचा घोडा आहे.
या, घोडा आहे ते, घोडा आहे.
हा, मारवाड जातीचा घोडा आहे. बरं, हा कुठला आहे घोडा?
हे हाडोळती.
हाडोळतीचा आहे. याचा मारवाड जातीचा हाडोळी, हाडोळी इकडली बेलगाव हाडोळी इकडला घोडा आहे. अच्छा, हा, तर त्याच्यासोबत हा
बेलगाव, बेलगाव हाडोळी आहेत ते बाबा आहेत, पण ते ऐकू येत नाही.
बरं राहू द्या. चला आपण इकडं पलीकडे दोन घोडे आहेत आपण पाहू. टाकून टाकून द्या. इकडे या.
तर याचे मालक कोण आहेत? या इकडे या, बघा इकडे इकडे या. हा इकडे, हा हे राहतात, माईक या जवळ बोला. अच्छा, हे तुम्ही कुठले आहेत?
आम्ही रेणापूर तालुका.
रेणापूर तालुका. ही घोडा आहे का घोडी आहे?
घोडे आहे.
याची जात कोणची आहे आणि तुमचं नाव काय?
मारवाडी काठवाडी. गोविंद बळीराम उम उमाप.
उमाप. आता उमापजी, तुम्ही किती वर्ष झाले या यात्रेला येता?
मी आता येतो एक दहा बारा वर्ष झालं, पण वडील पहिल्यापासून येते.
होईल तो तो वर्षानुवर्ष तुमच्याकडे घोडी आहे.
हा हा
ती पलीकडली सुद्धा घोडा आहे का घोडी आहे?
घोडीच आहे ते पण.
ती कोणाची आहे?
ते आपलीच आहे.
ती तुमचीच आहे का?
हा.
तर ही केव्हा घेतलेली आहे तुमच्याकडे?
हे गेल्या वर्षी घेतले पिल्ला असताना.
बरं, इथं या माळेगावच्या यात्रेमध्ये किती घोडे येत असतील अंदाजे?
अंदाजे हजारो येत असतील.
हजारो येत असतील, वेगवेगळ्या जातीचे येत असतील.
वेगवेगळ्या जातीचे. हा.
हा, का शेतकरी म्हणून तुम्ही ठेवता हे?
नाही, आपण असं शौक म्हणून.
शौक म्हणून, शेतकरी म्हणून ठेवता असं का?
विकले विकले नाही तर वापस घेऊन जायचं घरात. हा.
मग हे किती वर्ष झालं घेऊन तुमच्याकडे आता?
हे गेल्या वर्षी घेतले ह्याच बाजारात.
आणि ते गेल्या वर्षी घेतले आणि त्याच्या अगोदर होते ते काय केलं?
ते पण ते विकले विकून.
गेल्या वर्षी विकले, हे घेतले.
हा.
मग गेल्या वर्षी किती वर्ष ठेवता आता हे तुमच्याकडे?
असं घेणं देणं घेणं चालू असतं वर्षाला, आपलं वर्षाला बदला बदल.
हा, याला म्हणजे आता तुम्हाला पोसावं लागतंय तर काय काय करावं लागतंय इकडे?
आपलं गवत हे ते चारा पाणी चारायचं, दुसरं काय त्याला लागत नाही.
दुसरं काय त्याला खायला वगैरे काय देता का असं?
काय नाही, काय नाही, तसलं काय नाही.
काय नाही, काय नाही.
हे तुझे तुझ्याच घरचे आहेत का हे?
हा, माझ्याच घरचे.
हा, आपलं.
हा, तुझं नाव काय?
माझा प्रत्येक कायला सोडतो.
तुला आता ह्याच्यावर बस बसायला बसता येते का नाही आणखीन ह्या घोडीवर?
हा, बसता येते.
बस.
नाही, अजून शिकवाय नाही.
नाही, नाच काम नाही अजून.
हा, बर बर.
हा, शिकवता ते.
तर तुम्ही ह्या आम्हाला ह्या घोड्याबद्दल माहिती मिळाली. हे हे कोणची म्हणले घोडी?
हे सिंध जातीचे.
सिंध जातीची.
शिन जाते.
हे
हे काटवाडी मारवाडी.
आणि ते
काटवडी आहे.
ते पण मारवाडी आहे.
मारवाडीच आहे.
ते मारवाडीच आहे.
हा.
तर धन्यवाद. हजारो घोड्या लाखो ची खरेदी विक्री होते लाखो रुपयाची. हजारो घोड्या आहेत तिथं. गेल्या वर्षी मला वाटते दीड कोटीचा घोडा या ठिकाणी आला होता. तर ह्या माळेगावातली दक्षिण भारतातली मोठी अश्वांसाठी प्रसिद्ध असलेली ही यात्रा.
हा.
आपण पुन्हा एकदा नवीन माहितीसह आपण पुन्हा आणखी उद्या येऊ तुमच्यासाठी नवीन माहिती घेऊन. नमस्कार, धन्यवाद.